नाही नाही, ते मतदार आहे आपला, तसं कसा जरी असला तरी तो मतदार आहे.
हे थांबव तिथे अमोल. सायकेट्रिक.
श्रवण यंत्र मंत्रालयाच्या दिव्यांग मंत्रालयाच्या वतीनं परळी शहरामध्ये होत असलेल्या श्रवण यंत्र कार्यक्रम वाटपाच्या निमित्तानं इथं उपस्थित जिल्ह्याचे शल्य चिकित्सक डॉक्टर अशोकरावजी थोरात, आदरणीय डॉक्टर एकनाथअण्णा मुंडे, इथं उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय राजेश्वरबाबा चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे परळी वैद्यनाथ विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सन्माननीय गोविंदरावजी देशमुख, सन्माननीय श्री लाटकर साहेब, जिल्हा परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते सन्माननीय अजयजी मुंडे आणि आपल्या परळीचं भूषण म्हणून वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रात ज्यांनी आपलं नाव कमवलं ते आदरणीय डॉक्टर राजारामजी मुंडे साहेब, तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय वैजनाथरावजी सोळंके, या आपल्या तालुक्याचे तहसीलदार व्यंकटेशजी मुंडे, परळी मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्षा आदरणीय शालिनीताई कराड, सचिव डॉक्टर मनोजजी मुंडे, नगरसेवक सन्माननीय राजा खान साहेब, नगरसेवक प्राध्यापक पवन मुंडे सर, इथं उपस्थित बाबूरावजी रुपनर आणि आजच्या या कार्यक्रमाचे संयोजक आमचे बंधू आणि महाराष्ट्र दिव्यांग मंत्रालयाचे उपाध्यक्ष डॉक्टर संतोषजी मुंडे, आजच्या या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय आणि आज या श्रवणयंत्र वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण भावानो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील दिव्यांग मंत्रालयाचं आणि त्यांचे उपाध्यक्ष डॉक्टर संतोष मुंडे यांचं मनापासून अभिनंदन करतो की जवळजवळ 1000 यंत्रांचं वाटप आज आपण या ठिकाणी परळीमध्ये ज्यांना ऐकू येत नाही त्यांना या ठिकाणी दिलं जातं. खरं तर बोलल्या बोलल्या टाळ्या वाजल्या म्हणजे ऐकायला येतं एवढं
फुल डिफरेन्स नाही.
नाही ते एकदा नटराजमध्ये कार्यक्रम झाला आणि मी एवढ्या मुद्द्यावर, चांगल्या मुद्द्यावर भाषण करतोय असा श्रवणयंत्र देण्याचा कार्यक्रम होता आणि मला लक्षात येत नव्हतं की एकाचीही टाळी पडणार. म्हणलं एवढं वाईट वास भाषण आपलं. मग लक्षात आलं की अरे आणखीन मशीनच बसवल्या नाही तर त्यांना ऐकूच जाणार नाही, तर भाषण चांगलं कसं वाटेल. हे म्हणजे हा अनुभव आहे मागच्या नटराजच्या कार्यक्रमाचा. त्यामुळं तिथून पुढे जिथं कुठं श्रवण यंत्र वाटपाच्या कार्यक्रमाला मी गेलो, अगोदर सगळ्यांना विचारलं ऐकायला येतंय ना. पण आज एका गोष्टीचा नक्कीच आनंद आहे, एखाद्याचं दिव्यांगत्व कमी करणं आणि ते दिव्यांगत्व कमी करून त्या व्यक्तीला माणूस म्हणून जगण्याची संधी देणं हे सगळ्यात पवित्र काम आज या ठिकाणी दिव्यांग मंत्रालय आणि त्यांचे उपाध्यक्ष करत आहेत. काही जणांना जन्मापासून ऐकायला येत नसेल, काही जणांना कुठल्या तरी आजारामुळे ऐकायला येत नसेल आणि हळूहळू आमच्यासारख्यांना फक्त मोबाईल लोकांचे घेतोय वापरतोय म्हणून आम्हाला ऐकू येणार नाही अशी परिस्थिती हळूहळू होते. मला आत्ताच माझा PA Prashant म्हणत होता की म्हणलं आपण जातोच आहे श्रवण यंत्र वाटपाच्या कार्यक्रमाला, माझा नंबर लागेल का, का मला सुद्धा उजव्या कानाला ऐकू कमी यायला लागलं. म्हणलं तुझ्या अगोदर माझा नंबर आहे. एकंदर परिस्थिती सांगायची झाली तर मला सांगायला अभिमान वाटतो की आजपर्यंत आपल्या या तालुक्यात, आपल्या या विधानसभा मतदारसंघात किती श्रवण यंत्राचं वाटप झालं? 3600 ज्यांना ऐकू येत नव्हतं अशांच्या कानावर आवाज जाण्यासाठी श्रवण यंत्र देण्यात आलं आणि ते श्रवण यंत्र दिल्यामुळं अनेक जण तोंडाने बोलूही लागले. हे चमत्कार फक्त या ठिकाणी डॉक्टर संतोष मुंडेंच्या प्रयत्नामुळे झालेला आहे.
नाही, कॉकलिअरचे मुकबधीर बोलायला लागले तुम्ही.
बाकी
आपण तीन तुमच्यामुळे ऑपरेशन केले कॉकलिअर इम्प्लांटचे.
आता खरं सांगायचं झालं तर माझं काम आहे निधी उपलब्ध करून देणं. मला आठवतं, मीही विरोधी पक्ष नेता असताना, विरोधी पक्षात काम करत असताना एका कर्णबधीर व्यक्तीच्या एका मशीनसाठी मंत्रालयामध्ये माझ्यासहित डॉक्टर संतोष सुद्धा आम्ही दिव्यांग मंत्रालयात भांडलो आहे. आणि आजची परिस्थिती बघा की आजपर्यंत 3600 श्रवण यंत्र या ठिकाणी वाटप करतोय ना, आजचे जे 1000 श्रवण यंत्र आहेत हे याच्यासाठी निधी दिव्यांग मंत्रालयातून नाही तर पालकमंत्री म्हणून ज्या जिल्हा नियोजनचा मी सर्वाधिकार म्हणून आहे त्यातून मी हे या ठिकाणी पैसे दिलेले आहेत उपलब्ध करून.
आणि बाकी कॅश दिलेत काही त्याचे, तुम्ही अर्धे ते दिलेत अर्धे.
मी माझ्याकडून दिलेलं आयुष्यात कधीच कुणाला कळू देत नाही, हे अण्णांनी मला शिकवण घातलेली आहे. बाकी जे दिलंय ते सगळं तुमचं आहे. ते म्हणतात बाकी वरून तुम्ही दिलं, म्हणलं ते नाही, ते लोकांचंच आहे, ते आपलं काय आहे, आपण निमित्त मात्र आहे. पण मला सांगायला अभिमान वाटतो, या ठिकाणी या मतदारसंघात फक्त श्रवण यंत्राच्या बाबतीमध्येच कार्यक्रम घेतला असं नाही झालं, दिव्यांगाच्या वेगवेगळ्या दिव्यांगावरती या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न झाला. आणि मला आनंदाची एक गोष्ट वाटते की प्रभू वैद्यनाथांना आशीर्वाद दिला, मला सामाजिक न्यायमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. ज्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागात हे सर्व दिव्यांगाचं काम येतं, त्यावेळेस 600 रुपये पगार असणारा आपण 1000 केला आणि 1000चा पुन्हा 1500 रुपये आपण दिव्यांगांचा पगार या ठिकाणी चालू केला.
ह्या 1500 रुपयांनी आमच्या या दिव्यांगाच्या जीवनामध्ये काय बदल घडू शकतो हे आपण प्रत्येक जण अनुभवता. आणि आज आमच्या ज्यावेळेस सर्व महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला देतोय, आपण परळीच्या त्या दिवशी कार्यक्रमात पाहिलं की एका महिलेने त्या 1500 रुपयाचे एक महिन्यात 15,000 रुपये केले स्वतःचा व्यवसाय उभा करून. गरीबातल्या गरीब माणसाला जर सरकारने आर्थिक मदत केली, प्रामाणिक भावनेने केली, तर नक्कीच त्या गरीब माणसाची गरिबी दूर झाल्याशिवाय राहत नाही. हा माझा स्वतःचा या ठिकाणी अनुभव आहे. मला सांगायला अभिमान वाटतो, निवडणुका तोंडावर आहेत. तसं तर निवडणूक झाल्यानंतर मी तसं राजकीय भाषण कधी करत नाही, मला आजही करायचं नाही, पण एक 4-5 गोष्टी तुमच्या सर्वांच्या कानावर आल्या पाहिजेत. कारण शेवटी मनुष्य हा फार शॉर्ट मेमरीचा असतो, छोटी त्याची स्मरणशक्ती असती, लगेच कालचं विसरतो. मला अनेक गोष्टी आठवतात की माझ्या वयात अतिशय तारुण्य वयापासून ज्यावेळेसपासून या प्रभू वैद्यनाथ नगरीतल्या मायबाप जनतेची मी सेवा करायला लागलो, कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही. आजपर्यंत या परळीमध्ये जेवढे बायपास झाले असतील ते बायपास सुद्धा प्रभू वैद्यनाथाच्या आशीर्वादानं माझी ऐपत केली त्यामुळं झाले. कुणाचं ऑपरेशन झालं असेल, कुणाच्या ऍक्सिडेंटमध्ये मदत झाली असेल, एवढंच नाही तर दुर्मिळ ते दुर्मिळ आजार, किडनी काढण्यापासून तर बसवण्यापर्यंत, लिव्हर काढण्यापासून ते दुसरं लिव्हर टाकण्यापर्यंत, ह्या सगळ्या गोष्टीचा खर्च प्रभू वैद्यनाथाच्या नाथ प्रतिष्ठानकडून या ठिकाणी झालेला आहे, हे मला अभिमानानं सांगायचं वाटतं. आणि असा एक उदाहरण द्या, एक उदाहरण की आज सगळे मिळून जे माझ्या विरोधात यायला लागलेत, ह्या सगळ्यापैकी एकाने तरी तुमच्या गरिबासाठी तुमची गरिबी कमी व्हावी म्हणून त्यांनी एक तरी प्रयत्न केलाय का? त्यांनी प्रयत्न हा नाही केला. आता सर्वांचा एकत्र मिळून एकच प्रयत्न आहे, आपण गरिबांची गरिबी हटाव तर करू शकलो नाहीत, चांगला काम करणारा इथं धनंजय त्याला हटवा, एवढंच काम हाती काही जणांनी घेतलंय.
महान नेत्यांकडून सुद्धा माझ्या व्यक्तिगत जीवनावर मी किती लहान घरातून येतो, मी किती हलक्या जातीतून येतो, इथपर्यंत एवढ्या मोठ्याला खाली पडावं लागत असेल याचा अर्थ तुमचा सेवेकरी किती मोठा याचा विचार तुम्ही करण्याची गरज आहे. मी आज कुठल्या अपेक्षेने हे जे आरोग्याचं काम करतोय कुठल्या अपेक्षेने करत नाही. माझा याच्यात मत मिळावेत म्हणून कुठला स्वार्थ नाही. माझा स्वार्थ असेलच तर येणाऱ्या काळात या देशातला हा परळी वैद्यनाथ विधानसभा मतदारसंघातला प्रत्येक दिव्यांग, त्या दिव्यांगाला कुठं ना कुठं आम्ही मदत केली आहे म्हणून त्याचं दिव्यांगत्व पूर्ण संपलेलं आहे, असा मतदारसंघ आम्हाला हा परळी वैद्यनाथ या ठिकाणी करायचा आहे. म्हणूनच डॉक्टर तुम्हाला उपाध्यक्षपद दिलं आहे. साधं नाही, राज्यमंत्र्याच्या दर्जाचं आहे, ऑफिस आहे, घर पण आहे तिथं मुंबईत. अण्णा सांगितलं का नाही तुम्हाला यांनी? नाही.
सांगितलं सांगितलं सांगितलं.
आणि हे दिले तर वावगा नाही, तेवढी सेवा पण सगळे करतात. अनेक गोष्टी सांगता येतील. आज आपल्यापैकी अनेक जण शेतकरी आहेत. मी परवा दिवशी पोहरादेवीला माननीय प्रधानमंत्र्यांच्या सोबत कार्यक्रमाला होतो. केंद्रातून 6,000 रुपये PM किसान सन्मान योजनेचे दिले, तर मी कृषी मंत्री झाल्यानंतर नमो शेतकरी सन्मान योजनेचे 6,000 देण्याचा निर्णय केला. त्याचा सुद्धा 5वा हप्ता आणि केंद्राचा 18वा हप्ता आपल्या खात्यावर 4,000 रुपयाप्रमाणे जमा झाली. झाली का नाही? अरे झाली तर होतं म्हणा, अरे जे आले ते आले तर म्हणा.
ऐकू येत नाही त्यांना जरा, त्यांना आता लक्षात आलं, ऐकू येत नाही. हा, आले, हा असं दाखवा.
दुर्दैव आहे मी हे थोडंसं बोलू शकलो कारण माझा सुद्धा एक भाऊ जन्मापासून त्याला बोलता येत नाही, ऐकता येत नाही, त्याचं नाव विजय आहे. त्यामुळे मला तुमच्या सगळ्यांचं दुःख मी जेवढं जवळून बघितलंय, कारण ते माझ्या घरात आहे आणि ते घरातलं दुःख ज्यावेळेस मी बघतो त्यावेळेस मला असं वाटतं की मी इथला जर लोकप्रतिनिधी आहे तर माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येकाचं हे दुःख मी संपुष्टात आणलं पाहिजे. ते 4,000 आणले. शेतकरी म्हणून आपण सोयाबीन आणि कापूस मागचा जे भाव अंतर जे भाव पडला होता त्याचे 5,000 रुपये आले का? 4,000 आणि 5,000 झाले किती?
9.
मग त्याला जास्त मिळाले असतील.
2 ते 10,000.
9,000. 9,000 रुपये हे नगदी खात्यावर आले. आणि मध्ये महायुती सरकारने निर्णय घेतला, 3.5ची असेल, 5ची असेल, 7.5ची मोटर असेल, 7.5 HPच्या मोटर पर्यंत 1 रुपयाचं बिल कुठल्याही शेतकऱ्याला येणार नाही. अनेक जण म्हणले मग मागच्या बिलाचं काय? तर मी माझ्या भाषेत सांगत असतो, मागचं येणार नाही त्यामुळं भरायचं नाही, आणि पुढचं बिलच 0 रुपयाने येणार आहे, त्याच्यामुळं भरायची वेळ आपल्यावर येणारच नाही. आता ह्याचा हिशोब जर केला, आता कुणी म्हणल, मी विचारले एक दोन जणाला आपल्याकडं काही कार्यक्रमात, बस सगळे मोटरीवाले बसलेले होते, मला माहित होतं कुणाची विहिरीत होती, कुणाचा बोर होता, कुणाची तळ्यावर होती, हे बी मला माहित होतं समोर बघितल्या बघितल्या. पण मी ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस हात कुणी वर करीना. तुम्हाला आता लाईट बिल येणार नाही याचा फायदा किती होतो, हातच कुणी वर करणार, कारण अनेक वर्ष झालं सगळं ह्याच्यावरच चालल्यामुळं बिल किती आहे हे कळतच नाही. खरंय का नाही? म्हणजे अर्ध खरं असेल, आनंद आहे त्यात काय, पण आता ते करायची गरजच नाही, बिलच येणार नाही. मी माहिती घेतली, 7.5 HPच्या मोटरला 3 महिन्याला 10,000 रुपये बिल येतं. आता त्यातले 3,500 तुमच्यात बघा आता किती फायदा झाला. एकीकडे लाडकी बहीण योजना केली आणि दुसरीकडं आमच्या शेतकऱ्यांना सुद्धा लाडकं करायचं काम तुमच्या या भागातल्या लोकप्रतिनिधी जे आज कृषी मंत्री म्हणून महाराष्ट्रात काम करतोय त्याला करता येतंय. याच्यासारखं पुण्य काय असू शकतं सांगा. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये, दिव्यांगाच्या जीवनामध्ये, आमच्या मायमाऊलीच्या जीवनामध्ये जर बदल घडवून आणता येत असेल तर या ठिकाणी माझ्यासारख्यांनी प्रयत्न केला, आज यश नक्कीच आलेलं आहे. माझी एवढीच अपेक्षा, मत द्यायचं न द्यायचं हे मतदानाच्या दिवशी तुम्ही निर्णय कराल, पण आजपर्यंत जे मी काम तुमच्यासाठी केलं आहे, जी प्रामाणिकपणे तुमची सेवा केली आहे, आणि ही सेवा करत असताना मी फक्त तुमचे आशीर्वाद मागतोय. आशीर्वादाच्या पलीकडं मला तुझबरही तुमच्याकडून काही नकोय, फक्त तुमच्या मनात माझं स्थान या ठिकाणी ठेवा. काय मागतोय मी तुम्हाला? आज या ठिकाणी एसटी मध्ये, एसटी महामंडळात आपल्या बसमध्ये ज्येष्ठांना मोफत तीर्थयात्रा योजना. अरे काही जिल्ह्यात ना आमच्या वडीलधाऱ्या व्यक्तीला, आमच्या माय माऊलींना मोफत तीर्थयात्रा करण्याची योजना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आणली. आपण तर एवढे वारकरी आहेत, भक्त आहेत, बरं सगळ्या धर्माचे असं नाही की कुठला एक, पण एकमेव आपला जिल्हा आहे की नोंदणी करायला मागं पडतोय. बरं अडचण नाही, तीर्थयात्रेसाठी सर्व ज्येष्ठांना मोफत आहे. माझी एवढीच इच्छा आहे, आता तुमच्या कानाला मशीन लागल्यावर श्रवणयंत्र, तुम्ही तीर्थयात्रेला जा, त्याची सर्व व्यवस्था मी या ठिकाणी करतो. अनेक जण आपण दिव्यांग आहोत, आपल्याला ऐकायला येत नाही, आपल्याला बोलायला येत नाही, त्यामुळे आपण जावं कसं, गेलं तर अडचण होईल, तिकडंच कदाचित राहू, हरवून जाऊ, असं आपल्या मनात येत असेल. त्यामुळं आता मशीन लावल्या लावल्या तीर्थयात्रेचा सुद्धा, या देशभरातल्या तीर्थस्थळाचा सुद्धा फायदा आपण घ्या, ही हात जोडून मी कळकळीची विनंती करतो. आज या ठिकाणी 1000 श्रवणयंत्र आपण बसवतो. मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या साक्षीनं, इथं उपस्थित सर्व आदरणीय डॉक्टरांच्या साक्षीनं, माझे सगळ्या पक्षाचे जीवलग सहकार्याच्या साक्षीनं, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांच्या साक्षीनं एक शब्द देतो आहे की येणाऱ्या 1 वर्षाच्या आत ज्या दिव्यांगाला दिव्यांगत्व हटवण्यासाठी जे काय लागल, 1 वर्षाच्या आत या परळी विधानसभा मतदारसंघातल्या त्या दिव्यांगाला दिलं जाईल आणि 100% दिव्यांगाला त्याचं दिव्यांगत्व घालवणाऱ्या सर्व साधन सामग्री पोहोचवणारा मतदारसंघ म्हणून याची नोंद देश पातळीवरती घेतली जाईल, हेही मी या निमित्तानं आपल्याला सांगतो.
या बदल्यात मला फक्त आपल्याकडून माझा आवाज जर तुमच्या कानावर गेला असेल आणि तुमच्या कानातून तो आवाज, तुमच्या प्रती सेवा करायची तळमळ जर तुमच्या संवेदनशील हृदयाला जाणवली असेल, तर माझी हात जोडून विनंती आहे की या हृदयाचं ऐका आणि मला आशीर्वाद द्या, एवढी कळकळीची विनंती करतो आणि इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद दिव्यांग मंत्रालयाचं, डॉक्टर संतोष मुंडेंचं आणि आज या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानतो. आपल्यालाही शांततेत ह्या सगळ्या मशीन बसवून घ्यायच्या, त्याची सेटिंग बिटिंग करावं लागती. नाही एखाद्याला भलताच आवाज येतो, एखाद्याचा एवढा कमी होतो की त्याचाच आवाज जास्त निघतो. मग हे सगळे आजाराशी आपण जवळून पाहिलेलं असल्यामुळं, घरात आजार असल्यामुळं माहिती आहे. त्यामुळं शांततेत शांततेत आपण सर्वांनी श्रवण यंत्र बसवून घ्यावं ही कळकळीची विनंती करतो आणि इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.